नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. राळेगाव येथील शासकीय गोडाऊनला भीषण आग, लाखोंचं अन्नधान्य जळून खाक. आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे पाच वाजताच्या सुमारात राळेगाव येथील शासकीय गोडाऊनला अचानक आग लागून एकच खळबळ उडाली. या भीषण आगीत शासनाने शेतकऱ्याकडून खरेदी केलेले सुमारे चौदाशे एक्क्याण्णव क्विंटल ज्वारी जळून खाक झाली असल्याची माहिती समोर येत आहे. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज प्रशासनाने वर्तवला आहे. रविवार असल्यामुळे गोडाऊनमधील कामकाज पूर्णपणे बंद होते, त्यामुळे मानवी हानी टळली. परंतु या आगीमुळे अन्नधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अग्नीची माहिती मिळताच राळेगाव अग्निशामक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, परंतु आग आटोक्यात न आल्याने कळंब आणि यवतमाळ येथूनही अग्निशामक गाड्या पाचारण करण्यात आल्या. तिन्ही गाड्यांच्या साहाय्याने आग नियंत्रणात आणण्याचा यश आले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी डाऊस, तहसीलदार, पोलीस प्रशासन तसेच शहरातील सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्नशील केली. सध्या गोडाऊन परिसर बंद करून पंचनामा सुरू असून नुकसानाचे नेमके मूल्यमापन करण्याचे काम प्रशासनाच्या पथकाकडून सुरू आहे. घटनेच्या सखोल तपास करण्यात येत असून शॉर्ट सर्किट शक्यता असल्याने वीज वितरण विभागाकडूनही चौकशी सुरू आहे. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शेतकऱ्याचे धान्य जळून गेल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी स्थानिक आणि प्रशासनाकडे मागणी केली आहे. Republic Maharashtra News साठी राळेगाव प्रतिनिधी विलास साखरकर.